ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वो चोर, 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 वो चोर। गली गली में शोर है, गली गली में शोर है, गली गली में।
80 वर्षापूर्वी आपण स्वातंत्र्याची लढाई लढलो आणि आज दुसरी लढाई लढायला तयार व्हा सगळेजण. ही दुसरी स्वातंत्र्याची लढाई आहे आणि हुकुमशाहीच्या विळख्यातून ज्या हुकुमशाहीनी आपल्या मुठीत ही लोकशाही पकडली आहे त्या हुकुमशाहीच्या विळख्यातून या देशाला सोडवण्यासाठी प्रत्येक काँग्रेस जण हा तयार राहायला पाहिजे, सज्ज राहायला पाहिजे. आणि ही सुरुवात आदरणीय राहुल गांधीजींनी लोकसभेमध्ये केली आहे. सर्वात ह्या देशातला सर्वात गरीब, सर्वात मागासवर्गीय व्यक्तीकडे पण लोकशाही वाचवण्यासाठी एकच यंत्र आहे, ते म्हणजे मतदान. आणि त्या मताची चोरी पण हे लोक करत आहेत. म्हणून लोकशाहीला ह्यांच्यापेक्षा मोठा धोका आणि खतरा काय निर्माण होऊ शकतो? आणि हीच ती वेळ आहे, हीच आपली परीक्षा आहे. दुसरी लढाई लढायला आपण सगळे सज्ज आणि तयार होऊया, एवढीच या ठिकाणी मी व्यक्त करते माझी भावना आणि इथेच थांबते. आदरणीय चेतन भाऊ, आदरणीय षटकार सर, आज कोरम पूर्ण झालाय <laughs> नाही, आणि कोरम शहर आणि जिल्हा अध्यक्ष दोन्ही, त्यांना मनापासून शुभेच्छा देते. आणि तुमच्या नेतृत्वाखाली पूर्ण सोलापूर आम्ही ही लढाई लढायला तयार आहोत हे त्यांना शब्द देऊन इथेच थांबते. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा आणि दुसरी लढाई लढायला पण शुभेच्छा.
आज 15 ऑगस्ट भारत स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. आपल्या सगळ्यांना शहराध्यक्षांना शुभेच्छा देतो. ज्यांच्यातून आपण जुलूस फडकाला आपले खासदार प्रणिती शिंदेजी, सर्व आमचे जिल्हाध्यक्षजी, सर्व माजी आमदार, सर्व आमचे माजी महापौर, सर्व फ्रंटल अध्यक्ष, सर्व आमचे नगरसेवक, प्रदेशचे सर्व आमचे सहकारी, काँग्रेस भवन या ठिकाणी आज आपण एकत्र झालो. सर्व काँग्रेस प्रेमी भारत स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना स्वातंत्र्य मिळवण्याकरता काँग्रेसची स्थापना झाली. अनेक लोकांचं या ठिकाणी या देशासाठी बलिदान त्यांना द्यावं लागलं. जी चळवळ उभा केली त्या चळवळीमध्ये अनेक लोकांना त्या कारावास झाला, जेलमध्ये जावं लागलं. अनेक लोकांच्या घरावर रामरांगोळी झाली, कुणाचा पती गेला, कुणाचा घरचा आधार गेला. पण तेव्हा जी चळवळ महात्मा गांधी असेल, सुभाषचंद्र बोस असतील, अनेक नेत्यांनी या देशासाठी जी चळवळ उभा केली, अनेक लोकांच्या घरावर त्यावेळेस बघितल्या ब्रिटिशांनी उघड उघड गोळ्या घातल्या आणि देश स्वातंत्र्य होत असताना अनेक लोकांना बलिदान जावं लागलं, फासावर जावं लागलं. आपले चार तर्फे देखील त्यांना देखील फासावर देण्यात आलं. आज जे काही या देशामध्ये आहे, भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर सुईपासून सगळं जे बनवलं ते काँग्रेस पक्षाने बनवलं. पंडित जवाहरलाल नेहरू असतील, इंदिराजी गांधी असतील, लालबहादूर शास्त्री असतील, अशा लोकांनी भारत घडवला. शेतीविषयी पाणी, अनेक तलाव बांधले, अनेक मोठमोठे डॅम बांधले. जी क्रांती झाली ते काँग्रेसच्या काळामध्येच शेतीविषयी असेल, उद्योगाचं असेल, या देशाला पुढे नेण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं. आपण जे आज उघड उघड फिरतोय, सर्व सर्व धर्मभाव, हे काँग्रेसनेच जी घटना दिली त्या घटनेमुळेच खऱ्या अर्थानं काय लोक नगरसेवक होत आहेत, काय लोक जिल्हा परिषद सदस्य होतात, काय पंचायत समिती अध्यक्ष होतात, काय आमदार होतात, काय खासदार होतात. जी घटना लिहिली, जी घटना स्थापन केली ते काँग्रेसनेच केली. म्हणून तर ह्या देशामध्ये जी घटना आहे त्या घटनेमुळं आपला देश चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने जी घटना लिहिली त्या घटनेवर हा देश चालतो. आणि आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे की आता लोकसभा ज्यांनी गाजवली, ज्यांनी मोदीला तीनदा पाणी प्यायला लावले, आपले खासदार प्रणिती शिंदे, आम्हाला खरं तर अभिमान आहे ताई की तुमच्यामुळं मोदी त्या सभागृहात आले आणि उत्तर त्यांना द्यावं लागलं आणि तीनदा पाणी प्यायला असे आपले खासदार जे हुकुमशाहीच्या विरुद्ध आपण लढताय, राहुलजी गांधी यांची सर्व टीम गेले महिना झालं की पहिले लढे ते गोरो से, आप लढ रहे चोरो से, आणि आता चोरांना घालवण्याकरता तुम्ही सगळे लढताय आणि मताची चोरी अनेक विषयावर तुम्ही हात घातलात.
मताची चोरी होती.
आणि ह्या देशामध्ये आता लोक बघतायत की ज्याप्रमाणे ब्रिटिशांना घालवण्याचं काम केलं, परत 300 खासदार आणि 25 पक्ष एकत्र येऊन तुम्ही त्या इलेक्शन कमिशनरवर जे आंदोलन झालं, अनेक लोकांना, आपल्या तईला देखील राहुल गांधी, अनेक लोकांना अटक झाली, पण तुम्ही हटला नाहीत आणि खऱ्या अर्थानं म्हणूनच आम्हाला अभिमान आहे. आज स्वातंत्र्य दिनी आपल्याला शपथ घ्यायची आहे की ज्याप्रमाणे ब्रिटिशांना पळवलं त्याचप्रमाणे आता या चोरांना आपल्याला पळवायचं आहे. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, काँग्रेस पक्ष ज्याप्रमाणे राहुल गांधी जींनी हे चोरी उघड केली, ती चोरी आता आपल्याला प्रत्येक गावापर्यंत, जिल्हाध्यक्ष साहेब, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आपल्याला ही रॅली काढायची आहे. आणि म्हणूनच आजची रॅली फार महत्त्वाची आपल्या सगळ्यांना विनंती करतो, बलिदान चौकातून आपल्याला ही रॅली काढायची आहे. ते बलिदान चौकातून आपण रॅली काढत असताना चार उत्ताना पुतळ्यापाशी आपली ही रॅली थांबणार आहे आणि तिथं खासदार साहेब आपले मनोगत व्यक्त करतील. आपण इथं 15 ऑगस्ट नेहमी नेहमी येता, मी अनेक लोकांना बघतो की आपण जे काँग्रेस पक्षावर निष्ठा आहे, काँग्रेस पक्षावर आपलं प्रेम आहे, असंच प्रेम भविष्यकाळात राहावं आणि येणारे महापालिकावर आपला काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकावा हीच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. पुढील कार्यक्रम आपण
कुणी टाळ्या वाजवायच्या नाहीत.
ए बाबा,
एक साथ सलामी आंदोलन जैसे थे. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे पूर्ण हमारा, झंडा।
ए लगे
ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
मागचे लोक लाईन तोडू नका, शिस्तीत उभा राहा. आपल्या काही लोकांचा मोबाईलचा आवाज यायला विनंती आहे सगळ्यांना.